हाय हॅलो नमस्कार. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर ही आहे आठव्या दिवसाची पूजा आणि मी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले ते म्हणते पूर्णाचे एकवीस दिव दिवेसुद्धा केले आहेत. मला रात्री हवनसुद्धा करायचं आहे, पण त्याआधी मी इथं स्वयंपाक बनवून घेतला आहे. तांदळाची खीर बनवली आहे, वरणा वरण बनवलेलं आहे, पीठ मळून घेतलेलं आहे, पुऱ्या करायच्या राहिल्यात, पुरण पण थोडंसं वाटून घेतलं आहे, कारण मला सप्तशतीचं हवन करायचं होतं, तर पुरणाचे दिवे त्यासाठी लागणार होते. तर चण्याची भाजी केली आहे, हरभऱ्याची, आणि कटाची आमटीसुद्धा केलेली आहे आणि भात वगैरेसुद्धा लावून झालेला आहे. तर एवढा स्वयंपाक कशासाठी, तर kanyapujan आहे आठ दुर्गा स अष्टमीला म्हणजेच नवरात्रीच्या आठव्या दिवशी आपल्याला kanyapujan करायचं असतं. हे kanyapujan केल्याशिवाय तुम्ही जर का नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास धरत असाल तर तो पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. म्हणून मुलींचंसुद्धा kanyapujan आपल्याला म्हणजे kanyapujan करायचं आहे. त्याची आपण संपूर्ण माहिती बघूया. कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे या या नऊ दिवसात. बघा शर्वरीसुद्धा मला मदत करू लागते. तर त्यासाठी काय काय लागतं, तर मी पहिला औक्षणाचं ताट तयार केलं आहे आणि केळी प्रत्येकीला द्यायचं आहे. जे येतील मुली तुमच्याकडे त्यांना ओढणी द्यायची आहे. एक वस्त्र म्हणून मी रुमाल देते, गजरा देते आणि तुम्हाला जी वस्तू अवेलेबल होईल किंवा जी आवडेल ते तुम्ही त्यांना आणू शकता. आणि शृंगार म्हणून मी टिकलेचा पॉ पॉकेट आणलेला आहे आणि त्याच्याबरोबरच आपल्याला पान सुपारीसुद्धा द्यायचा आहे. तर मी असं आणलेलं आहे. तुम्हाला एक वस्तू द्यायची असेल तर तुम्ही ती एक वस्तूसुद्धा देऊ शकता. तर मी आता पुर माझा बाकीचा स्वयंपाक तर झाला आहे, तर आता मी पुर पुऱ्या वगैरे बनवून घेते. आणि शारदीय नवरात्राच्या दिवसात कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दे दुर्गा देवीच्या पूजेत मुलींना देवीचे स्वरूप मानले जाते, म्हणून आपण महाअष्टमीला kanyapujan केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून या दिवशी आपल्याला kanyapujan करायचं आहे. आणि kanyapujan केल्याने समृद्धी, आनंद आणि शांती मिळते. नवरात्रात जर का आपण नऊ दिवस उपवास क करत असाल आणि पूजा कर करता तर त्यानंतर आठव्या आणि नवव्या दिवशी तुम्ही कन्या kanyapujan केलंच पाहिजे. कन्यापूजनाच्या वेळी मुलींना दुर्गेचा अवतार मानला जातो आणि त्यांच्या जेवणात जेव त्यांना जेवण तसेच इतर भेटवस्तूसुद्धा दिल्या जातात. तर कन्यापूजनाच्या वेळेस आपल्याला घर स्वच्छ करून घ्यायचे आहे, त्यांच्या पूजेची जागासुद्धा स्वच्छ करायची आहे, कारण दुर्गा देवीची मूर्ती किंवा फोटो आपल्या म मंदिरात तर असतोच आणि त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा केल्यानंतर मुलींना मुलींचे पाय वगैरे त्यांना या घरात घ्यायचं आणि त्यांचे पाय वगैरे धुवायचे आणि त्यांना आसनावरती बसवायचं आहे. त्यानंतर त्यांच्या कपाळावरती ह हळदी कुंकू लावून त्यांना नंतर जेवण वगैरे द्यायचं आणि त्यांना मग भेटवस्तू आणि दक्षिणा द्यायच्या. तर कन्यापूजनाच्या वेळी ना मुलींसाठी आपण जे जेवण बनवणार आहे ना ते कांदा लसूण आणि जास्त मसाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे आणि जास्त मसालेदार ते पदार्थ बनवायचे नाहीत. प्रत्येक मुलीला तिचे कुटुंब किंवा दर्जा किंवा दर्जा काहीही असो समान आदर आणि प्रेम द्यायचा आहे. नवरात्रामध्ये कन्यापूजनात आपल्याला नऊ मुली आणि एक मुलगा असणे आवश्यक आहे, कारण नऊ मुली हे देवीचे स्वरूप मानले जाते आणि मुलाला भैरवाचे रूप मानले जाते. म्हणून नऊ मुली आणि एक मुलगा यांना जेवण देणे अत्यंत शुभ मानले जाते. तर मी आता माझ्याकडे दहा मुली होत्या आणि एक मुलगा होता, तर मी प्रत्येकाला तसंच औक्षण केलं आहे, पाय वगैरे धुतले त्यांचे आणि नंतर जेवण वगैरे झाल्यानंतरसुद्धा पूर्ण त्यांना म्हणजे ते जे जे वस्तू आणले आहेत ते त्यांच्यासाठी दिले आहेत. आणि मुलाला ना मी टॉवेल आणि टोपी दिली आणि ते वस्तूसुद्धा दिली. फक्त टिकल्याचं पॉकेट वगैरे त्याला नाही दिलं, गजरा वगैरे नाही दिला. तर अशा प्रकारे मी हे नवरात्राचं पूजन केलं आहे. आता तुम्हाला सांगते किती वर्षाच्या मुलीला आपण जेवण क खाऊ घातल्याने किंवा kanyapujan केल्याने आपल्याला कोणते फळ भेटते. दोन वर्षाच्या मुलीला अन्नपूर्णा देवी मानले जाते. तीन वर्षाच्या मुलीला खाऊ घातल्याने आपल्याला ज्ञान आणि समृद्धी मिळते. दोन वर्षाच्या मुलीला आपण खाऊ घातल्याने धान्याचे कोठार भरलेले राहते आपल्याला किंवा अन्न अन्नधान्याची कमतरता भासत नाही. चार वर्षाच्या मुलीला खाऊ घातल्याने आर्थिक लाभ होतो. पाच वर्षाच्या मुलीला खाऊ घातल्याने सर्व आजारांपासून मुक्त मुक्तता मिळते. सहा वर्षाच्या मुलीला खाऊ घातल्याने व्यक्तीला रा राजयोग मिळतो. सात वर्षाच्या मुलीला खाऊ घातल्याने निपुत्रिक जोडप्यांना मुले होतात. आठ वर्षाच्या मुलीला खाऊ घातल्याने संपत्ती आणि समृद्धी येते. नऊ नऊ वर्षाच्या मुलींना खाऊ घातल्याने आपल्या घरातील त्रास आणि समस्या दूर होतात. म्हणून या प्रकारे कन्यापूजनाचा हा महत्त्वाचे नियम आहेत. आणि मुल आणि मुली नऊ वर्षाच्या व वर्षापर्यंतच्याच घालायच्या, नऊ वर्षाच्या पुढच्या मुली किंवा मुलं घालायचे नाहीत, कारण जेव्हा मुली नऊ वर्षाच्या होतात तेव्हा तिला विवाह योग्य मानले जाते. म्हणून पूजा करताना आपल्याला नऊ वर्षापर्यंतच्याच मुली आणि किंवा मुलगा जेवायला घालायचा आहे. जर का नऊ दिवसाचा उपवास केला असेल ना तर तो पूर्ण होत नाही kanyapujan केल्याशिवाय असं म्हणतात. म्हणून हे kanyapujan करायचं. मी जेव्हापासून उपवास धरते तेव्हापासून मी हे kanyapujan करतेच. आणि ह्यांची पूजा देवी म्हणजे मुलींची पूजा केली ना तर ते साक्षात देवीची पूजा केल्यासारखं असतं, म्हणून kanyapujan करायचंच. आणि आणि ह्या ज्या मुली असतात ना त्या महागौरी, महासरस्वती आणि महाकाली यांचे प्रतीक असतात. म्हणून ना नवरात्रीत न चुकता हे kanyapujan करायचंच असतं.
आणि ह्या मुलाला बघा, भैरवाचे रूप म्हणून मी ह्याला सुद्धा टोपी आणि टॉवेल देते आणि ती वस्तूसुद्धा भेट देते. तर त्याचंसुद्धा असं औक्षण वगैरे मी केलं नंतर. तर आणि मुलींना सुद्धा सगळ्यांना जे काही मी आणलं होतं ते सगळं दिलं. जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.